amravati जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. राज्यात भाजप नंबर वन ठरल्याचे चित्र असताना amravati जिल्ह्यातही भाजपने आपली ताकद दाखवली आहे. धामणगाव रेल्वेमध्ये भाजपच्या अर्चना अडसड रोठे यांनी विजय मिळविलाय. अचलपूर नगर परिषद भाजपच्या रुपाली माथने यांना विजय प्राप्त झालाय. धारणी येथे भाजपचे सुनील चौथमल यांनी बाजी मारली आहे, तर वरुड नगर परिषदेत भाजपचे ईश्वर सलामे विजयी झाले आहेत. शेगाव नगर परिषदेत भाजपच्या सुवर्णा वरखडे यांनी विजय संपादन केलाय. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेत भाजपच्या अविनाश गायगोले यांनी विजय प्राप्त केलाय. दरम्यान दर्यापूर नगर परिषदेत काँग्रेसच्या मंदा भारसाकडे, चिखलदऱ्यात काँग्रेसचे अब्दुल शेख हैदर विजयी झाले आहेत. मोर्शी येथे शिवसेना शिंदे गटाच्या प्रतीक्षा गुल्हाने, नांदगाव खंडेश्वर येथे शिवसेना ठाकरे गटाच्या प्राप्ती मारोडकर यांनी विजय प्राप्त केलाय. चांदूर रेल्वेमध्ये बहुजन वंचित आघाडीच्या प्रियंका विश्वकर्मा, तर चांदूर बाजारमध्ये प्रहार संघटनेच्या मनीषा नागलिया नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. एकूणच amravati जिल्ह्यातील निकालांनी राजकीय समीकरणे स्पष्ट केली असून भाजपचा दबदबा ठळकपणे समोर आला आहे. या निकालांचा परिणाम होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर किती प्रमाणात पडतो आणि महानगरपालिकेत सत्ता भाजपाची स्थापन होते की चित्र आणखी काही वेगळं असेल, हे तर येणाऱ्या पंधरा जानेवारीलाच कळेल.